ASHTI तालुक्यातील पिंपरखेड येथे जलजीवनच्या कामाची चौकशी करावी व पिंपरखेडची पाणी टंचाईची समस्या दूर करण्यात यावी यासाठी विशाल मुरलीधर चव्हाण यांनी दिनांक एकवीस मे रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. निवेदनात त्यांनी म्हटले होते की पिंपरखेड गावच्या जलजीवनचे काम पूर्ण झाले आहे. ग्रामसेवक साहेब तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच या कामाची जबाबदारी घेत नसून गावाला पाणी पुरवठा होत नाही. गावकरी मंडळींचे पाण्या वाचून हाल होत आहेत. या प्रकरणी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनात विशाल चव्हाण यांनी दिला होता. दिनांक एकवीस मे रोजी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला असता पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ रोखले. त्यानंतर ASHTI पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व पाणी पुरवठा अभियंता यांनी गावातील नळ योजनेची पाहणी करून ग्रामस्थांशी चर्चा केली व विशाल चव्हाण यांना लेखी आश्वासन देऊन पंधरा दिवसात पाणी पुरवठा चालू करू असे सांगितले. तसेच कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवून कामाची चौकशी करण्याचे आश्वासन दिले. मात्र पंधरा दिवसात पिंपरखेड गावाला पाणी पुरवठा सुरू न झाल्यास मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा विशाल चव्हाण यांनी दिला आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
मी विशाल मुरलीधर चव्हाण, राहणार पिंपरखेड, तालुका ASHTI, जिल्हा बीड. आमच्या गावाचं पाण्याचा प्रश्न मोठा आहे. अनेक वर्षापासून गावाला पाणीच नाही. बरं, आधी टँकर येत होती, आता दोन वर्ष झालं जलजीवनचं जलजीवन आमच्या गावाला भेटलेली आहे एक कोटी सहासष्ट लाखाची. तर मागच्या वर्षी चालू होतं काम, मागच्या वर्षी पाणी नव्हतं गावाला. आणि ह्या वर्षी आम्ही त्यांना चार पाच महिने झाले, जसा उन्हाळा लागला जानेवारी पासून आम्ही ग्रामसेवकला सांगतो गावाची पाण्याची सोय करा काहीतरी, गावाचा पाण्याचा प्रश्न मोठा आहे. तुम्ही मागच्या वेळेस आज आम्हाला ढकली ढकलीत आणलंय, तुम्हाला तोंडी सांगितलं, लिखित दिलंय, तुम्ही काय ऐकायला तयार नाही. मग पाण्याचा प्रश्न गंभीर असल्यामुळे मग त्यांना काय सांगून काय कळणार. मग आम्ही एकोणीस तारखेला लेखी अर्ज दिला ग्रामसेवकला, आत्मदहनाचा इशारा दिला. मग आम्ही ग्रामसेवकला हे दिलं लेखी पत्र, आंबरा पोलीस स्टेशनला एक, बीडीओ साहेबला आणि तहसीलदार मॅडमला एक दिलं. एकोणीस तारखेला दिलं, एकवीस तारखेला आत्मदहन ग्रामपंचायत कार्यालयासमोर मी करणार आहे असं त्यांना सांगितलं होतं. आत्मदहन मग ते सकाळच्या पारी डिझेल ते हे घेतलं, पेटून घेणार होतो, पण ते पोलीस आल्याच नंतर धरलं, त्याच्यामुळं मी वाचलो नाही. तर मी माझं आत्मदहन मी करणारच होतो, त्यात काही शंकाच नव्हती कसली.
मग त्यानंतर ते कुलकर्णी साहेब ते आले, ते कुलकर्णी साहेबला सांगून काय प्रश्न आमचा मिटत नव्हता. काय ते त्यांना सांगून आम्ही बऱ्याच वेळेस त्यांच्या कॉन्टॅक्ट केलं, ते काय ऐकायला तयार नाही. तर त्यांना सांगून काय उपयोगच नाही, ग्रामसेवकला सांगून उपयोग नाही. जेव्हा म्हणलं तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या संग बोलून आम्ही आमच्या गावाचा प्रश्न काही काही मार्ग लावते ते. तर मग ते बागलाने साहेब आले, ते बीडीओ साहेब आले, तर ते म्हणले तुम्हाला आम्ही दहा दिवसात पाण्याचा तुमचा प्रश्न मार्गी लावतो. तर गाव म्हणलं दहा दिवसात नका लावू नुसतं तात्पुरतं, तुम्ही पंधरा दिवसात लावा, पण शंभर टक्के पाण्याचा प्रश्न आमचा तुम्ही मार्गी लावा. तर त्यांनी आम्हाला एक लेखी पत्र दिले, तुमचा पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न मार्गी लावा, म्हणजे सहा जून सहा जून पर्यंत तुमचं आम्ही पाण्याचा वाड्या वस्त्या गावात सगळीकडे पाणी तुमचं चालू करून देऊ जलजीवनचं. नाही दिलं तर त्यांना मी सांगितले जर पाणी आम्हाला सहा जून पर्यंत जर नाही आलं तर आम्ही परत असं एक लेखी निवेदन देणार आहे. जिथं समजा ते म्हणले उपअभियंता बीडला द्यावं लागतं, माझ्याकडे नसतं म्हणले यावं पाण्याचं, उपअभियंता बीड शिव यांच्याकडे असतं म्हणले पाण्याचा विषय. तर आम्ही जे त्या जलजीवन समजा ज्यांच्याकडे पाण्याचं हे बघत आहेत नियोजन, त्या ऑफिसला आम्ही एक निवेदन देणार बीडला ASHTIला, आणि आम्ही डायरेक्ट मी मंत्रालयात जाऊन आत्मदहन करणार आहे. यांचे जर प्रश्न जर नाही मिटला इथं तालुका लेवलला, इथं जर जिल्हा लेवलला जर प्रश्न नाही मिटला तर डायरेक्ट मी मंत्रालयात जाऊन आत्मदहन करणार, त्यांना एक निवेदन देणार आहे मी. आता पंधरा दिवस बीडीओ साहेबने आम्हाला सांगितले पंधरा दिवसात तुम्हाला मी पाणी चालू करून देतो. आमच्या गावकऱ्यांनी त्यांच्या भरोसा ठेवला, जर पाणी पंधरा दिवसात जर नाही आलं तर आणि त्यांना एक पत्र देऊन मी डायरेक्ट मंत्रालयात जाऊन आत्मदहन करणार आहे.
बोला का साहेब, तो बाहेर बोला.
पाणी पाणी होत
त्याची सोय करा अगोदर, टपकून ये नाही डायरेक्ट.
पाण्याची पाणी गावाला पाणी पाहिजे मला आता, मला पाणी पाहिजे. स्टँडबाजी करतो का मी?
कुठे ते ग्रामसाहेब साहेब ते बोला बाहेर.
बाहेर बोला, ग्रामसेवकला बोलवा.
बोला ते ग्रामसेवकला बाहेर. काय करायचं सांगा टपकून. हो साहेब, मग माणसं कुठे ते ग्रामसेवक साहेब? हो काय हो, काय करता? मरून द्यायचं? दोन रुपये खासत माणसं मारायचे काही तुम्ही? हा? नाही नाही, उशीर कमी खाण्याला करू नोकरी आहे तुम्हाला, मापात खाणं. शेतकरी नाही तुम्ही, मापात खाना जरा हिशोबात. हा?